आहोत महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सावध करणारे, कारण राज्यात येत्या 4 ते 5 दिवसात पावसाचा जोर आणखी वाढण्याची चिन्ह आहे, तसा अंदाज वर्तवण्यात आलाय. सोमवारी प्रादेशिक हवामान विभागानं दिलेल्या अद्ययावत इशाऱ्यानुसार पालघर, रायगड, रत्नागिरी या कोकणातल्या, तर नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि चंद्रपुरात गुरुवारपर्यंत रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, ठाण्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राज्यातल्या 6 जिल्ह्यांना पावसाचा हा रेड अलर्ट देण्यात आला असून 14 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. खरं तर गेल्या आठवड्याभरापासून सूर्य कुठे गायब झाला हा प्रश्न पडलेला आहे. अगदी माणसांनाही मोड फुटावा इतका पाऊस कोसळतोय आणि आता यात भर पडणार आहे ती म्हणजे नव्या इशाऱ्याच्या नंतर पुन्हा एकदा पाऊस येणार, तो कसा, तर ऑरेंज आणि रेड अलर्ट जारी करण्यापर्यंतचा. त्यामुळे या मुसळधार पावसात सगळ्यांनी काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आपण जाणून घेऊया सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमधल्या नागरिकांनी अधिक सतर्क राहणं गरजेचं आहे. पालघर जिल्हा, ठाण्याच्या शेजारचा हा नवीन जिल्हा, कोकणातलाच रायगड जिल्हा हा सुद्धा रेड अलर्ट झोनमध्ये येतोय. रत्नागिरीमध्ये सुद्धा अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातला नाशिक जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे, त्याच्यामध्ये खास करून पुणे, त्याचबरोबर कोल्हापूर आणि विदर्भातला चंद्रपूर जिल्हा जिथं रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. हा नकाशा जरा नीट बघा, तुमचे जिल्हे नीट बघा, कारण या जिल्ह्यांमध्ये तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी रेड अलर्ट आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. ऑरेंज अलर्ट कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहे त्याच्यावर आपण नजर टाकूयात. रेड अलर्ट नंतर ठाण्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईत सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रातला सातारा, मराठवाड्यातला औरंगाबाद जिल्हा सुद्धा ऑरेंज अलर्टच्या अंतर्गत येतोय. जालना जिल्हा सुद्धा मराठवाड्यातला, त्याचबरोबर विदर्भातलं गडचिरोली जिल्हा, या जिल्ह्यांमध्ये खास करून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या नागरिकांनी सुद्धा सतर्क राहणं गरजेचं आहे. आणखी एक अलर्ट जारी करण्यात आला आहे, तो म्हणजे येलो अलर्ट. कुठल्या जिल्ह्यांमध्ये हा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे एक नजर टाकूयात. बघा, उत्तर महाराष्ट्रातला जळगाव जिल्हा, उत्तर महाराष्ट्रातलाच धुळे, त्याचबरोबर नंदुरबार जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार हे उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे, तर पश्चिम महाराष्ट्रातलं अहमदनगर, मराठवाड्यातलं परभणी, हिंगोली, आणि त्याचबरोबर नांदेड जिल्हा सुद्धा आहे जिथं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आणि भंडारा, बुलढाणा, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. याचा अर्थ हा येलो अलर्ट, त्याच्या आधीचा ऑरेंज अलर्ट आणि त्याच्या आधीचा रेड अलर्ट, हा सगळा जर अलर्ट बघितला तर पुढचे 5 ते 6 दिवस महाराष्ट्राला